उघडे बंधू फ्रेंड सर्कलच्या वतीनं ॲडव्होकेट राहुल ढिकले हे आमदारपदी विजयी झाल्याबद्दल जल्लोष. नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघातून दुसऱ्यांदा भारतीय जनता पक्ष महायुतीचे उमेदवार ॲडव्होकेट राहुल उत्तमराव ढिकले हे आमदारकीची निवडणूक प्रचंड मतांनी विजयी झाल्याबद्दल पूर्व मतदारसंघातील पेठरोड परिसरातील उघडे बंधू फ्रेंड सर्कलच्या वतीनं ढोलताशे फटाक्यांच्या गजरात नाचून आनंद व्यक्त करण्यात आला. यावेळी सागरभाऊ जाधव, कैलास गायकवाड, गणेश दराडे, बंटी दराडे, अक्षय इंगोले, आकाश आहिरे, ऋषिकेश बोडके, सूरज मोरे, किरण जानकर, अविनाश जाधव, प्रतीक जाधव, सूरज शिवरे, रोहित आव्हाड, अंकुश भोसले, सुमित निकम, आकाश काळे, रोशन मुकणे, खुशाल शिंदे यांच्यासह उघडे बंधू फ्रेंड सर्कल ॲडव्होकेट राहुल भाऊ ढिकले यांच्या विजयाचा जल्लोष करण्यासाठी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
विधानसभेची निवडणूक नुकतीच पार पडली आहे. नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाने मला उमेदवारी दिली होती. ही लढाई धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी होती आणि सर्व आमच्या जनतेने, सर्व जनता जनार्दनाने मतरूपी आशीर्वाद देऊन मला प्रचंड मताने विजय केले. त्याबद्दल मी खरंच सर्वांचे ऋण व्यक्त करतो. आपले सगळे मतदारांचे, नाशिक पूर्वच्या रहिवाशांचे, पंचवटी आणि नाशिक रोड जेलरोडकरांचे कसे आभार मानावे ते मला कळत नाही, कारण आपल्या ऋणात मी कायम आहे आणि आपल्या सेवेशी पुढील 5 वर्ष काम करण्याची संधी आपण दिली, त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.
नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पार्टीचे महायुतीचे अधिकृत उमेदवार ॲडव्होकेट राहुल भाऊ ढिकले दुसऱ्यांदा प्रचंड मताने विजय झाले. त्याबद्दल नाशिक पूर्व मतदारसंघातून जल्लोष असून उघडे बंधू फ्रेंड सर्कलच्या वतीने राहुल भाऊ यांचे अभिनंदन.
ढिकले यांचा राहुल भाऊ ढिकले यांचा राहुल भाऊ ढिकले, हम तुम्हारे साथ हैं.
नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार ॲडव्होकेट राहुल भाऊ ढिकले यांचा आज आमदारपदी निवड झाल्याबद्दल यांचं हार्दिक अभिनंदन. इथं उघडे बंधू फ्रेंड सर्कलच्या वतीने एवढे सर्व नागरिक उपस्थित होते. सर्वांचा अतिशय जल्लोषात इथं आगमन झालं. भाऊच्या जल्लोषात अभिनंदन.
सपनों से हर घर सजाएंगे,
सजाएंगे, क्रॉकरी अप्लायंसेस ले आएंगे,
आएंगे, स्टील प्लास्टिक हाउस होल्ड लाएंगे.
प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे.
Sony Gifts, Shalimar Nasik.